आप देख रहे हैं T N Maharashtra news channel.
पश्चिम महाराष्ट्रात भाजपला आणखी एक धक्का बसला आहे. समरजितसिंह घाटगे आणि हर्षवर्धन पाटील यांच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात भाजपचे माजी आमदार आणि आटपाडी खानापूरचे नेते राजेंद्र देशमुख यांनी भाजपला रामराम ठोकला आहे. राजेंद्र अण्णा देशमुख यांनी भाजपची साथ सोडत शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे. राजेंद्र अण्णा देशमुख यांनी शरद पवारांची सांगलीमध्ये भेट घेतली आणि आपण भाजप सोडत असल्याचं जाहीर करून टाकलं आहे. भाजपने आम्हाला शिवसेना शिंदे गटाला विकल्याचा आरोप राजेंद्र अण्णा देशमुख यांनी केला आहे. तसंच खानापूर आटपाडीमधून आपण विधानसभा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असल्याचं राजेंद्र अण्णा देशमुख यांनी स्पष्ट केलं आहे. दोन हजार एकोणीस साली आटपाडी खानापूरमधून शिवसेनेचे अनिल बाबर निवडून आले होते. शिवसेनेतल्या बंडानंतर अनिल बाबर एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले, पण काहीच महिन्यांपूर्वी अनिल बाबर यांचं निधन झालं आहे. महायुतीमध्ये ही जागा शिवसेनेला जाणार असल्यामुळे राजेंद्र अण्णा देशमुख यांनी भाजप सोडत पवारांची तुतारी हातात घेतली आहे.